मुंबईकरांमध्ये काळ्या पिवळ्या टॅक्सींविषयी भावनिक संबंध अजूनही कायम आहे. मुंबई शहरातील काळ्या पिवळ्या टॅक्सीचे देशी परदेशी पर्यटकांना आकर्षण आहे, परंतु मुंबईच्या रस्त्यावर धावणाऱ्या काळ्या पिवळ्या टॅक्सीची संख्या मात्र दिवसेंदिवस कमी होते. सध्या शहरामध्ये फक्त 17,000 काळ्या पिवळ्या टॅक्सी धावत असून सकाळ संध्याकाळी टॅक्सी पकडण्यासाठी मुंबईकरांना बरीच कसरतही करावी लागते.
मुंबई शहरातील काळ्या पिवळ्या टॅक्सीचे देश परदेशातील पर्यटकांना आकर्षण आहे आणि याच टॅक्सीची दिवसेंदिवस शहरातील संख्या ही कमी होताना पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर याच टॅक्सीने मुंबईतल्या कानाकोपऱ्यामध्ये पर्यटक असतील किंवा मुंबईकर हे दररोज प्रवास करत असतात. मात्र आता याच काळ्या पिवळ्या टॅक्सींची संख्या मात्र दिवसेंदिवस कमी होते. सध्या शहरात फक्त 17,000 काळ्या पिवळ्या टॅक्सी धावत असून सकाळ संध्याकाळी टॅक्सी पकडण्यासाठी मुंबईकरांना बरीच कसरत करावी लागते. आपण जर पाहिलं तर मुंबई शहरात सायन, माहीम ते दक्षिण मुंबई काळ्या पिवळ्या टॅक्सी धावतात आणि आता याच काळ्या पिवळ्या टॅक्सींच्या संख्येमध्ये घट झाली, मात्र त्याच्या संख्येवर परिणाम होताना पाहायला मिळते. एकीकडे महागाई असेल, दुसरीकडे येणारी तरुण पिढी या व्यवसायात उतरताना दिसत नाहीये, त्यामुळे यावर सुद्धा अशा पद्धतीचा परिणाम हा होताना पाहायला मिळतोय. त्यामुळे एकंदरीत जर आपण पाहिलं तर या काळ्या पिवळ्या टॅक्सींच्या संख्येत मुंबई शहरामध्ये घट झालेली पाहायला मिळते आणि सध्या 17,000 टॅक्सी या मुंबईच्या रस्त्यावर आपल्याला धावताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश कदम सह मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.
आज या कोविड काळानंतर शासनाने आमच्या टॅक्सी चालकांसाठी कुठेतरी आर्थिक मदतीचा हात देणं गरजेचं होतं, पण शासनाकडून तशा कोणत्याही गोष्टी आल्या नाहीत. आजच आपण बघताय की मंत्री महोदयांनी आत्ता बाईक टॅक्सीसाठी परवाना दिलेला आहे. 2 दिवसापूर्वी ह्याच बाईक टॅक्सीला कर्नाटक हायकोर्टाने निर्णय देऊन स्थगिती दिलेली आहे, त्यांना तिथं बॅन केलेलं आहे. तरीसुद्धा आमचं राज्य शासन का म्हणून या अशा गोष्टींना प्रोत्साहन देत आहे, कोणतीही विचार न करता, कोणती नागरिकांना विश्वासात न घेता, इथल्या स्थानिक व्यावसायिकांना विश्वासात न घेता अशा काहीतरी चुकीच्या गोष्टी अंमलात आणून त्याचे कठोर त्याला निर्णय लादण्याचा प्रयत्न करत आहे सरकार.